श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक तिसरा, समास आठवा. अधिदैविक ताप. मानवी जीवनात अनेक अनादी समस्या आहेत. त्यापैकी एक अशी आहे, हे जग म्हणजे कर्मभूमी आहे. जसे करावे तसे त्याचे फळ भोगावे हा येथील नियम आहे. पण प्रत्यक्ष जीवनात काय आढळते? शरीर शक्तीच्या किंवा द्रव्यशक्तीच्या किंवा दंडशक्तीच्या जोरावर माणूस धडधडीत अनितीने व अन्यायाने स्वार्थ साधतो. त्याच्या वाईट कर्माचे फळ त्याला येथे मिळत नाही. हे असे का? या प्रश्नाचे उत्तर असे की मनुष्य जे जे कर्म करतो, येथे करतो, ते कधीही वाया जात नाही. केव्हा तरी कोठेतरी त्या जीवाला त्याचे फळ मिळालेच पाहिजे. जर या जन्मात ते मिळाले नाही तर मृत्यूनंतरच्या अवस्थेमध्ये ते मिळते खास. हा फळभोग अतींद्रिय असल्यामुळे श्री समर्थ असे विनवतात की मृत्यूनंतरच्या अवस्थांची शास्त्रांमधील वर्णने काल्पनिक मानू नयेत. मृत्यूच्या पलीकडे काहीतरी व्यवस्था आहे आणि तेथे या जगामध्ये केलेल्या कर्माचा जाब द्यावा लागतो, हे सुद्धा अगदी खरे आहे. शास्त्रामध्ये त्याला यमयातना असे म्हणतात. ज्याला परमार्थ हवा त्याने या जगातील आपल्या जीवनात सत्कर्मांनाच वाहून घेतले पाहिजे, हे काय सांगायला हवे? मागील दोन समासात आध्यात्मिक आणि अधिभौतिक ताप सांगितले. आता समर्थ अधिदैविक ताप सांगत आहेत, ते सावधपणे ऐका. श्लोकाचा अर्थ, आपल्या चांगल्या वाईट कर्माप्रमाणे आपण मेल्यानंतर आपल्याला ज्या यमयातना किंवा स्वर्ग नरक यांचे भोग भोगावे लागतात त्यांना अधिदैविक ताप असे म्हणतात. श्री समर्थांचे सांगणे हे की मानवी जीवनात अनेक शक्ती वावरतात, त्यापैकी एक किंवा अनेक शक्ती माणसाला वश होऊ शकतात. त्यांचा उपयोग करून त्याने केवळ स्वार्थ साधणे ही अनिती व हाच अन्याय होय. अशा माणसाला या जगातील सुखसोयी मिळतात हे उघड दिसते, परंतु मृत्यूनंतर त्याचा वचपा निघतो हे कोणीही विसरू नये. माणसांना त्याच्या चांगल्या वाईट कर्मांनी मरणानंतर यमयातना, स्वर्ग नरक असे अनेक भोग भोगावे लागतात, त्यांना अधिदैविक ताप असे म्हणतात. माणूस मदांध होऊन अविचारी बनतो. अविचाराने तो अनेक दोष व पातके करतो, ती दुःख देणारी असल्याने यमयातना भोगाव्या लागतात. अंगबळ, द्रव्यबळ, मनुष्यबळ, शासनबळ अशा निरनिराळ्या शक्तींच्या जोरावर माणूस वाईट कर्मे करतो.
खरोखर मनुष्य नीती बाजूस सारतो आणि करू नये ते करतो. मग यमयातना भोगताना त्याचा जीव कासावीस होतो. माणूस अतिस्वार्थबुद्धीने अंध बनतो, त्यात अतिलोभ आणि वाकडी बुद्धी ठेवतो. मग त्यांच्या बळाने पुढील गोष्टी करतो. निर्वाहाचे साधन, जी जमीन तिची हद्द वाढविणे, दुसऱ्याचे द्रव्य व बायको इतर वस्तू पळविणे किंवा लांबविणे, सदा मस्तवालपणे उन्मत्ताप्रमाणे वागणे, जीवाचा नाश करणे, कुटुंबाचा नाश करणे, समाज विध्वंसक कर्मे करणे इत्यादी. म्हणून असे कर्म करणाऱ्या माणसाला यमयातना भोगाव्या लागतात. नीतिन्यायाची मर्यादा सोडून वागले तर गावाचा स्वामी गावाला शासन करतो, देशाचा स्वामी देशाला शासन करतो, देशाच्या स्वामीला राजा शासन करतो. राजा जर नीतिन्यायाने वागत नसेल तर देव त्याला शासन करतो. राजाला यमयातना भोगाव्या लागतात. जो राजा अनितीने स्वार्थ साधतो तो पापी बनून राहतो. त्याचे पाप साचत जाते, म्हणून तो मेला व राज्य संपले की त्याला नरकवास मिळतो. राजाने राजाची आवश्यक ती नीती मर्यादा सोडली की त्याला यम शासन करतो. पण यमाने नीती मर्यादा सोडली तर देवगण धावून येतो व त्याला शासन करतो. भगवंताने अशी ही मर्यादा घालून दिली आहे, म्हणून सर्वांनी नीतीने वागावे. नीती न्याय झुगारून वागल्यास यमयातना भोगाव्या लागतात. मरणोत्तर भोगांचे तंत्र कोणते ते आता समर्थ आपल्याला सांगतात. देव यमदेवतेला प्रेरणा देऊन तिच्याद्वारे जीवाला हे भोग भोगायला लावतो, म्हणून त्यांना अधिदैविक म्हणतात. यमयातनांचा हा ताप फार दुस्सह व दुर्गम आहे. शास्त्रांमध्ये यमदंड व यमयातना यांचे अनेक प्रकार सांगितले आहेत. तो भोग कधीही चुकविता येत नाही, त्यासाठी त्याला अधिदैविक म्हणतात. माणूस जी नाना प्रकारची दुष्कर्मे करतो त्यांचे सगळे दोष त्याच्या सूक्ष्म शरीरात साठलेले असतात. त्या दोषांनुसार त्याला यमयातनेचे क्लेश सोसावे लागतात. शास्त्रांमध्ये त्याचे सविस्तर वर्णन आढळते. मरणोत्तर लोकात पापपुण्याची शरीरे असतात. मनुष्य मेल्यावर त्याचा सूक्ष्मदेह त्याच्या पापपुण्यानुसार त्या शरीरात घालून मग त्याला त्याच्या पापाची व पुण्याची फळे भोगावी लागतात. ज्याच्या पदरी पुण्य पुष्कळ त्याला स्वर्गसुखाचे विलास पुष्कळ, तर ज्याच्या पदरी पाप पुष्कळ त्याला नरयातनांचे क्लेश पुष्कळ होतात असे शास्त्रात सांगितले आहे. त्यावर अविश्वास धरू नये, त्यामध्ये तथ्य आहे. यमयातना म्हणजे काय क्लेश असतात याचे थोडेसे प्रत्यक्ष वर्णन समर्थ आता करतात. जे वेदाज्ञा पाळीत नाहीत, हरिभक्ती करीत नाहीत त्यांना यमयातना भोगाव्या लागतात. अक्षोभ नावाच्या नरकात अगणित जुने किडे वळवळ करीत असतात. पापी माणसाला यम त्यामध्ये हातपाय बांधून फेकतो. काही पापी जीवांना कुंभपाकात टाकतात. कुंभपाक म्हणजे अगदी लहान तोंडाचे पण आत मोठी जागा असलेले मडक्यासारखे कुंड. त्या कुंडात अत्यंत उकाडा व दुर्गंधी असते. जीवाला तापलेल्या भूमीवर भाजतात. जळत असलेला लाकडी खांब पोटावर फिरवतात. अनेक प्रकारचे चाप लावतात.
यमाच्या शिक्षेमध्ये मारण्याचे प्रकार पुष्कळ आहेत. क्लेश देण्याची साधने यमापाशी पुष्कळच आहे. पापी माणसांना त्यांच्या यातना भोगाव्या लागतात. या जगात मार देण्याचे पुष्कळ प्रकार आहेत, पण यमयातना त्याच्यापेक्षा सोसण्यास अधिक कठीण असते. तेथील मार थांबतच नाही. चार जण चार बाजूंनी खेचतात. कोणी झोके देऊन पाडतात, ताणतात, मारतात किंवा फरफटत ओढून नेतात. तेथे उठवत नाही, बसवत नाही, रडवत नाही, पडवत नाही. एकामागून एक यातना सारख्या चालू असतात. जीव तेथे रडतो, मोठ्याने गळा काढतो, गहिवरतो, फुसफुसतो, तेथील धक्काबुक्कीने घाबरतो. सारखी झुरणी लागल्याने हाडांचा सापळा होतो, तरी झीज चालूच राहते. कठोर बोलून कठोर मार देतात. यमयातनेचे असे अनेक प्रकार आहेत. पापी माणसांना त्याचा त्रास भोगावा लागतो. मागील समासात राजा ज्या शिक्षा देतो त्या सांगितल्या, पण यमाच्या शिक्षा त्याहून पुष्कळ आहेत. यमयातना प्रचंड आहेत, भयंकर आहेत, त्या अकराळ विक्राळ आहेत. आध्यात्मिक, अधिभौतिक आणि त्याहून विशेष असा अधिदैविक हे तीन ताप थोड्या लक्षणांसहित समजण्यासाठी म्हणून समर्थांनी येथे सांगितले आहेत. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अधिदैविक ताप नाम समास आठवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.